मुख्यमंत्री कोण होणार? निवडणुकांनंतर उधाणलेल्या या चर्चांना आता पूर्णविराम लागलाय. मी पुन्हा येईल म्हणणारे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री बनून आता पुन्हा आलेत. महायुतीला मिळालेल्या या स्पष्ट बहुमतामागे लाडकी बहीण आणि इतर सरकारी योजनांचं बळ तर होतंच, त्याचबरोबर जातीय समीकरणांसोबतच या निवडणुकीत मोठा फॅक्टर ठरलाय ते मुस्लिम मतांचं राजकारण. याच संदर्भात आज आपण माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी प्रज्ञा, तुम्ही पाहत आहात आवाज मराठी. चॅनलवर नवीन असाल तर आता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. लोकसभेत दुरावलेल्या अल्पसंख्याक विशेषतः मुस्लिम समाजाला जवळ करण्यात महायुतीला यश मिळाल्याची चर्चा आहे. त्यासोबतच हिंदू मतांच्या एकत्रीकरणामुळे महायुतीला 234चा आकडा गाठता आल्याचा जाणकारांची माहिती आहे. राज्यात 38 विधानसभा मतदारसंघात 20% जास्त मुस्लिम मतदारांचे प्राबल्य होते. 38 पैकी 22 जागांवर महायुतीचा विजय झालाय, तर मविआला केवळ 13 जागा जिंकता आल्यात. या निकालावर एकीकडे आश्चर्य व्यक्त होत असलं तरी मुस्लिम समाजात काहीसं अस्वस्थतेचं वातावरणही आहे. निवडणूक प्रचारात झालेला वोट जिहादचा आरोप, फडणवीसांसारख्या महायुतीच्या प्रमुख नेत्यानं जिहाद विरुद्ध धर्मयुद्ध अशी घेतलेली उघड भूमिका, नितेश राणेंच्या आक्षेपार्ह वक्तव्यांच्या मालिका, या सर्वांच्याच पार्श्वभूमीवर महायुतीला मिळालेल्या प्रचंड बहुमतानंतर पुढे काय असा प्रश्न मुस्लिम समाजाला पडणं स्वाभाविक आहे. मुस्लिम समाज या निकालाकडे कसा पाहतोय आणि त्यांच्यामध्ये काय चर्चा सुरू आहेत, नव्या सरकारकडून त्यांच्या काय अपेक्षा आहेत याविषयी आवाज मराठीने काही सामाजिक कार्यकर्त्यांशी संपर्क साधला आणि जाणून घेतल्या त्यांच्या काही प्रातिनिधिक प्रतिक्रिया. पाहूया सामाजिक कार्यकर्ते इब्राहिम खान काय म्हणतायत. इब्राहिम खान यांना यावेळी आघाडीमध्ये विस्कळीतपणा जाणवलाय, तर दुसरीकडे महायुती निवडणुकीला आत्मविश्वासाने सामोरं गेली असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. विधानसभा निवडणुकींच्या निकालावर भाष्य करताना खान म्हणाले, निवडणुकांचा निकाल एकतर्फी लागल्यानं आश्चर्यजनक मानला जातोय, मात्र आता निकाल आम्ही स्वीकारलाय. खान म्हणतात, या नव्या सरकारकडे सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न मांडत राहण्याचं आमचं काम आम्ही चालूच ठेवणार आहोत. सरकारने सामान्य नागरिकांना दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. खान म्हणतात, मुस्लिम समाजानं महायुतीला भरपूर मतदान केलंय. कसब्यासारख्या पारंपरिक मतदारसंघात सुद्धा मुस्लिमांनी भाजपला मोठ्या प्रमाणात मतं दिलीत. या सगळ्याचा डाटा खान यांच्याकडे आहे. फक्त भाजपच नाही तर घटक पक्ष राष्ट्रवादीला सुद्धा मुस्लिमांनी भरघोस मतदान केल्याचं त्यांनी म्हटलं आहे. त्यामुळे या सरकारने मुस्लिम समाजाकडे पाहण्याचा दृष्टिकोन सकारात्मक ठेवावा आणि समाजाच्या मूलभूत प्रश्नांकडे गांभीर्याने लक्ष द्यावं मुस्लिम समाजासाठी मौलाना अबुल कलाम आझाद महामंडळ आहे. सरकारने यामध्ये भरीव आर्थिक तरतूद केली पाहिजे आणि तिचा 100% विनियोग होईल हे पाहिलं पाहिजे, असं मत खान यांनी व्यक्त केलंय. इब्राहिम खान फक्त सरकारकडूनच अपेक्षा व्यक्त करत नाहीत, तर त्यांनी मुस्लिम समाजालाही सामाजिक चळवळी या धर्म केंद्रित नसाव्यात, सामाजिक कार्य धर्मापुरते मर्यादित न ठेवता ते संपूर्ण समाजासाठी असावं, धर्माच्या मुद्द्यांवर न लढता जगण्याच्या मूलभूत प्रश्नांसाठी लढावं आणि धार्मिक राजकारणापासून लांब राहावं असा उपदेश केलाय. मुस्लिम सत्यशोधक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर शमशुद्दीन तांबोळी यांनीही यावर भाष्य करताना म्हटलंय, सर्वसामान्य लोकांचा विश्वास न बसणारा हा निकाल होता. त्यांच्या म्हणण्यानुसार महिला वर्गाला आकर्षित करण्यासाठी महायुतीने विविध योजनांची घोषणा केली होती, ज्यात लाडकी बहीण योजना आणि इतर महिला केंद्रित योजनांचा समावेश होता. या योजनांच्या प्रभावामुळे मुस्लिम महिलांनीही महायुतीला मतदान केलं असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. मंडळी, या निवडणुकीत ध्रुवीकरणाच्या मुद्द्यावर चर्चा करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. डॉक्टर शमशुद्दीन तांबोळी यांनी याच ध्रुवीकरणाचा उल्लेख केला आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार हिंदू मुस्लिम बरोबरच मराठा आणि ओबीसी समाजात देखील ध्रुवीकरण घडवून आणण्यात आलंय. हे ध्रुवीकरण धोकादायक ठरू शकतं हे लक्षात घेणं तितकंच आवश्यक आहे, कारण याचे परिणाम सामाजिक ऐक्यावर दूरगामी स्वरूपाचे होऊ शकतात. निवडणुकांच्या वेळी काही ठिकाणी वोट जिहाद, लव जिहाद, कटेंगे तो बटेंगे या अशा गोष्टींवरून मुस्लिम समाजाला लक्ष्य केलं गेलं. या आरोपांनी समाजात भीतीचं वातावरण निर्माण केलं आणि धर्माच्या नावावर मते मागण्याचे प्रकार वाढला. हे लोकशाहीसाठी घातक आहे असंही तांबोळी म्हणालेत. मंडळी, हे स्पष्ट आहे की निवडणुकांपूर्वी मोफत अजमेर यात्रा, मुस्लिम महिलांना बुरख्याचं वाटप याचाही परिणाम मुस्लिम मतदारांवर झालेला आहे. महायुतीला यश मिळण्यामागे जी काही कारणं आहेत त्यात महिला केंद्रित योजना आणि मुस्लिम महिलांचे महायुतीला समर्थन याचाही मोठा हातभार आहे. त्यामुळे आता येणाऱ्या सरकारकडून मुस्लिम समाजाच्या अपेक्षाही उच्च असणार आहेत. येणाऱ्या सरकारकडून काय अपेक्षा आहेत यावर तांबोळी म्हणतात, आपल्या महाराष्ट्रात जाती धर्माच्या नावानं द्वेष वाढणार नाही यासाठी नव्या सरकारनं काम केलं पाहिजे. आम्ही सत्यशोधक मंडळाचे सर्वच कार्यकर्ते समान नागरी कायद्याच्या बाजूने आहोत. संविधानाला अपेक्षित असणारा समान नागरी कायदा यावा यासाठी मंडळानं 1966 मध्ये तत्कालीन मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं होतं. त्यामुळे समान नागरी कायदा आणण्यासाठी या सरकारनं प्रयत्न करावेत एवढीच एक आमची अपेक्षा आहे असं तांबोळी म्हणालेत. सांगलीचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अल्पसंख्याक विभागाचे जिल्हा अध्यक्ष मुनीर मुल्ला यांनी देखील निवडणुकीच्या निकालावर आपली प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणतात, आता नवीन सरकारनं जनतेला दिलेली आश्वासने पूर्ण करावीत. महाराष्ट्राला औद्योगिक, शैक्षणिक, आर्थिक आणि सामाजिक दृष्ट्या देशात अव्वल दर्जाचे स्थान मिळवून द्यावं. मराठा समाजासाठी जसे सारथी, मातंग समाजासाठी आरटीची स्थापना करण्यात आली आहे, तशीच मुस्लिम समाजासाठी मार्टीची स्थापना झाली, मात्र पुढे त्याचं काहीही काम झालेलं दिसत नाही. इतर संस्थांप्रमाणेच मार्टीद्वारे मुस्लिम समाजाला विनाव्याज कर्ज उपलब्ध करून द्यावं. त्याचप्रमाणे मुस्लिम तरुणांसाठी रोजगारासंदर्भातील स्कीम्सही सुरू करण्यात याव्यात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे काही धर्मांधवादी लोकांच्या बोलण्यातून मुस्लिम समाजाला सतत टार्गेट केलं जात आहे. त्यांच्यावर हेट स्पीचच्या अस्तित्वात असलेल्या कायद्यानुसार कारवाई करण्यात यावी, जेणेकरून समाजात तेढ निर्माण होणार नाही, अशा अपेक्षा मुल्ला यांनी व्यक्त केल्यात. मंडळी, विधानसभा निवडणुकीच्या अनपेक्षित निकालामुळे या निकालांचे चहूबाजूंनी विश्लेषण सुरू आहे. प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने या निकालांचा अर्थ लावतोय. लोकसभा निवडणुकीमध्ये मुस्लिम समाजाची मते निर्णायक ठरली होती, मात्र यावेळी चित्र वेगळं दिसत आहे. मुस्लिम मतदार हे कायमच महायुतीच्या विरोधात मतदान करतात असा एक समज होता. आता महायुतीचे सरकार आल्यामुळे मुस्लिम समाजात त्याचं काय प्रतिबिंब पडलंय हेच जाणून घेण्याचा प्रयत्न आवाज मराठीने केला होता. भाजपचे मुख्यमंत्री पदाचे दावेदार देवेंद्र फडणवीस यांनी विजयानंतर सर्वांना सोबत घेऊन जाण्याचं आश्वासन दिलंय. त्यांच्या या वक्तव्यामुळे मुस्लिम समाजाला दिलासा मिळाला असेल यात शंका नाही. आता मुस्लिम सामाजिक कार्यकर्त्यांनी ज्या अपेक्षा व्यक्त केल्या आहेत त्यांची पूर्तता होते की नाही हे पाहणं मात्र औत्सुक्याचं ठरणार आहे. बाकी येणारं हे सरकार दिलेली वचने आणि आश्वासनं पाळेल का याबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि राजकीय वर्तुळातील अशाच विश्लेषणपूर्ण माहितीसाठी पाहत रहा आवाज मराठी. धन्यवाद.